महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत राज्यात आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवलेत. विशेष म्हणजे राज ठाकरे यांचे चिरंजीव तथा मनसे नेते अमित ठाकरे हे माहीम मतदारसंघातून पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत. अशातच अमितजी ठाकरे यांना निवडणुकीत चांगलं मताधिक्य मिळवून मोठा विजय प्राप्त व्हावा आणि भविष्यात त्यांना राज्याच्या सत्तेत मोठं पद मिळावं या हेतू कारणानं ठाकरे घराण्याची कुलदेवता श्री कोंडजाई देवी नागशेत पाली इथं कुलदैवत महापूजा आणि महायज्ञ सोहळा पार पडला. श्री साईनाथ धुळे, अध्यक्ष, रोहा तालुका मनसे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थित रायगड उपजिल्हा अध्यक्ष श्री संदीपदादा ठाकूर, रोहा तालुका महिला सेना अध्यक्ष सौ दीपश्री घासे आणि सुधागड तालुका विद्यार्थी सेना अध्यक्ष श्री भावेश बेलोशे, प्रभाकर तांडेल, सागर कदम, नरेश भंडारी, आदेश पारंगे, रोशन बावकर, सचिन पारंगे, अर्जुन यादव तसंच या पूजेसाठी यजमान दाम्पत्य श्री संजयजी कदम व सौ पल्लवी कदम आणि तमाम मनसैनिकांच्या समवेत वेदोक्त पुरोहित श्री शैलेश स्वामी यांच्या हस्ते ठाकरे कुलस्वामिनी आई कोंडजाई मातेचरणी महायज्ञ सोहळा हा पार पडलाय.
अध्यक्ष साईनाथ धुळे आणि आपल्या नागोठणे शहराचे आमचे पदाधिकारी प्रभू तांडेल, आमच्या सहकारी दीपशिताई गासे, आमचे सुधागड तालुका विद्यार्थी सेना अध्यक्ष भावेशभाई बेलोसे आणि सर्व माझे सहकारी यांनी आज सन्माननीय अमित राजसाहेब ठाकरे, नेते, महाराष्ट्र राज्य, आज माहीम विधानसभेमध्ये आमदारकीकरता आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून आज ते माहीम विधानसभेतून लढत आहेत. तर त्याकरिता आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना पेण विधानसभेच्या परिवाराने आज एक सुंदर असं इथे महायज्ञ सोहळा ठेवला की सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे हे येत्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभेच्या निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून यावे याकरता हा महायज्ञ सोहळा आमच्या सर्व परिवाराने, मनसे परिवाराने इथे आयोजित केला. आणि नक्कीच आम्हाला ठाम विश्वास आहे की सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे यांना अगदी लहान थोरापासून, ज्येष्ठांपासून जो भरघोस असा पाठिंबा माहीम विधानसभेत मिळत आहे, असा पाठिंबा असताना एक अलौकिक महाराष्ट्रातील भरघोस मतांनी आमदार म्हणून निवडून येणारे अमित राजसाहेब ठाकरे असतील. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी तो आम्हाला एक विश्वास दिलेला आहे की येणारी सत्ता ही महाराष्ट्र नवनिर्माण सोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षासोबत असणारी सत्ता असणार आहे. तर त्यामुळे मनसे हा देखील त्या सत्तेमध्ये सहभागी असणार आहे. आणि मला पूर्ण ठाम विश्वास आहे की त्या विधानसभेमध्ये मंत्रालयाच्या कॅबिनेट मंत्र्यावरती कॅबिनेट मंत्री म्हणून सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे हे विराजमान होतील आणि त्याकरिता आम्ही सर्व आमच्या सर्व सहकाऱ्यांनी हा महायज्ञ सोहळा आयोजित केला. आणि नक्कीच सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे जेव्हा कॅबिनेट मंत्री आणि आमदार म्हणून आमच्या विधानसभेमध्ये विराजमान होतील, त्यानंतर आम्ही सर्व सहकारी, आम्ही सर्व माझे सर्व महाराष्ट्र सैनिक सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे यांना कोंडजाई देवीचं दर्शन घेऊन इथे पुन्हा एकदा एक मोठा महायज्ञ सोहळा आमच्या परिवारातर्फे आम्ही आयोजित करू आणि नक्कीच सन्मान्य अमित राजसाहेब ठाकरे यांना खूप असं यश मिळावं अशी आमची इच्छा आहे आणि त्यांना खूप सारं बळ मिळावं आणि खूप दीर्घ आयुष्य मिळून ही विधानसभा अगदी कोंडजाई देवीच्या आशीर्वादाने खूप यशस्वी.